Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज कलरचा आहे तिसरा दिवस. तर आज काय करतात ते हॉलमधला करायला घेतलं आहे, त्यामुळे सर्व सामान आता आम्ही किचनमध्ये आणलं आहे. तेवढं लावायचं होतं म्हणजे कपाटावरचा हा बघा, हा इथे लावून घेतलं आणि इथे ह्या लादीवर लावायचं होतं ते पण लावून घेतलं. तर काल मी टाकीवरचं होतं थोडंफार लावायचं ते लावून घेतलं व्यवस्थित. आणि स्टँड इथे धुवायचे त्यामुळे मी इथे ठेवून दिले. आता चाय पिऊन गेले ते करायचं मला. ही फक्त मांडणीवरची भांडी ती पण लावून टाकायचं आहे. आणि इथे असं ह्या थोडं अडचण ठेवलं. इथे आम्ही TV ठेवली आहे, TVला काय होऊन दे नको. फक्त इथे एवढ्या 3 गॅपमध्ये आम्ही व्यवस्थित ठेवलं नाही मी, ते मला ठेवायचं आहे. मेन गोष्ट स्टँड धुताना मी व्हिडिओ का नाही केला, कारण माझा कालचा व्हिडिओ नेत्रा एडिटिंग करत होती, त्यामुळे तो व्हिडिओ मी केला नाही. नाहीतर तुम्हाला असं वाटेल की मी स्टँड फक्त तुम्हाला दाखवते, तसं नाही आहे. मी स्टँड धुवून घेतलं, आधी जेवण केलं आणि त्याच्यानंतर स्टँड धुवून घेतले. तर आता मिस्टर येतात आहे, जेवायला पण येतात आहे आणि हे स्टँड पण लावून घेते. मग स्टँड लावले तर मग माझी अर्धी टपात भांडी आहे ती लावता येईल आणि थैलीत भरलेली भांडी आहे ती थोडीच भांडी आहे, जास्ती नाही, मग ती पण घासून मी मांडीला लावून टाकेन. आता योगिनीला तर कंटाळा आलाय आणि ती बोलते मम्मी मला झोप आली आहे, बोर आले. अर्धाने ती तसं करणारच, कारण तिला आवडत नाही, TV पाहिजे किंवा फोन पाहिजे. त्याच्याबरोबर खेळते लुडो. तर ह्या लुडोमध्ये माझं बॉक्स आहे येलो आणि योगिनीचा बॉक्स आहे रेड. तर चला आता सुरुवात करू. 2 3 नो. पोम पोम पोम. योगिनी जिंकेल.
या ठिकाणी मी मम्मीचे 2 काढले, मम्मीने एक काढली आहे गोटी.
का विचारते?
मला 2 हवे.
या ठिकाणी योगिनी आहे विनर.
हा एक स्टँड मी घासून घेतलेला होता आणि ह्या स्टँडमध्ये कांदे, बटाटे किंवा एक्स्ट्रा आपले थैले असते ते मी ठेवते. तर ह्या स्टँड धुतल्यानंतर मी काय केलेलं, आधी मी पेपर ठेवायची की कांद्याचे कसे सालं असतात ना, कचरा तो बाहेर नाही पडायला पाहिजे म्हणून. पण आता मी काय केलं, एरियल लिक्विडचा पाऊच आणलेला होता ना, त्याचे 2 पाऊच होते, ते मी स्वच्छ धुवून घेतले, मधना कट केले आणि ते लांबलचक झाले. आणि त्याच्यानंतर मी स्टँडवर ते अशा प्रकारे ठेवलं. तर इथे एक म्हणजे कमी पडत होतं त्याला म्हणून थैली ठेवली, हे एक्स्ट्रा थैल्या ठेवून दिली. आता हे झालं आहे, आता हे ठेवून देते. योगिनी
हा घासेल ना, तुझी हेल्प करेल.
मग हे बघा, ही आता भांडी घासायची आहे मला, थोडी थोडी करून घासेल. आणि इथे मिस्टर भांडी लावून गेली, त्या अर्धी भांडी आमची तेवढी मी ठेवलेली ना वापरायला, तेवढी भांडी लावून घेतली इथे. या ह्याच्यात तर काचेची आणि स्टीलची भांडी मिक्स राहतीलच. तर चला आता स्टँड तर लावून गेले मिस्टर आणि स्टँडवरची भांडी तर थैलीत होती, भरलेली होती. मी योगिनीला आणि नेत्राला बोलली, चला दोघींनी मिळून ती भांडी फटाफट खाली करा आणि वट्यावर ठेवा, मी फटाफट घासून देते. आता भांडी ठेवायचं तर मोठ्या ट्रे इथे जागा नाही आहे, म्हणून मी ह्या छोट्या छोट्या टोपल्या ठेवल्या. आणि त्या नेत्राला काय बोललेली होती मी, मी ही भांडी घासून ना स्वच्छ करून देईल, त्या टोपल्यामध्ये ठेवेल, तर तू त्या टोपल्या मोठ्या ट्रेमध्ये खाली कर, परत टोपली आणून दे आणि छोटी परत असं कर. म्हणजे थोडं आम्ही म्हणजे बोलतात ना, तर तो थोडा खेळच खेळत होतो, कारण तशी ती टोपली भरत होती तशी ती खाली करत होती आणि तशी आणून देत होती. तर अशा पद्धतीत मी माझी भांडी होती तेवढी थैलीमधली स्वच्छ करून घेतली फायनली. तर आता म्हणायला गेलं तर हा सुट्टीचा दिवस आहे, मे महिना चालू आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही घरात 5 दिवस असे तिघं एकत्र असतो. आणि मिस्टर तर सकाळी ऑफिसला जातात, कधी आता म्हणाले इथे काम चालू आहे म्हणून ते येतात दुपारचं जेवायला. तर थोडे दिवस हा 5 दिवस हा थोडा त्रास सहन करायला लागेल आपल्याला. आणि काय नाही, बरं आहे, गरमीमध्ये थोडं होतो, कंटाळा होतो आणि दिवसभर घरात असतो, कामं असतात तर काय वाटत नाही. आणि तुम्हाला पण कंटाळा आला असेल की मी हे रोज रोज हेच हेच ब्लॉग दाखवते तुम्हाला, दुसरं काय दाखवत नाही. तर खरंच माझ्या लाईफमध्ये एक काही घडते तेच मी तुम्हाला शेअर करते. हे पण एक माझ्या लाईफमधलं असं आहे की मी ह्या रूममध्ये राहते भाड्याने आणि त्या रूमवाल्याने आम्ही एवढं रिक्वेस्ट करून आम्ही फक्त बोललेलो होतं सिलिंगला कलर मारा करून, पण त्यांनी पुऱ्या घराला कलर मारायचं त्यांनी ठरवलं. ठीक आहे, काय होतं ते सर्व म्हणजे बोलतात ना चांगल्यासाठी होतं आणि कलर मारून देतो तर माझ्यासाठी पण खूप चांगली गोष्ट आहे, कारण भिंती तर जरा फुगलेली होती आणि लिकेज पण होती, त्यामुळे बरं आहे माझ्यासाठी कलर मारून देतो आहे ते. तर चला आता वाजले 6:05 झाले आणि ते लोक गेले. त्यांचा बस हाच माझा ब्लॉग येणार आहे, कारण का त्या लोकांचं होत नाही तोपर्यंत मी पुढचं काही व्हिडिओ करू शकत नाही आणि आम्ही कुठे बाहेर पण नाही जाऊ शकत, लयच वांदे होतात आमचे. तर ठीक आहे, आजचा तिसरा दिवस आहे, अजून 2-3 दिवस लागेल. तर चला, आज मी ही भांडी घासून घेतली, मांडणीवरचीच आहे भांडी, सर्व घासून घेतली. आता मांडणीवर ठेवायचे आणि बाकीचे काचेचे माझे एवढीशीच होते तर ते एवढेच घासले. परत आता मी हे किचनमध्ये अजून व्यवस्थित काही नीट आवरून नाही झालं आहे. आता मी चालली आहे हॉलमध्ये, तर हॉल दाखवते मी तुम्हाला. हा बघा, हा सर्व शिडीवरचा पसारा आहे, तो असा ठेवला आहे. परत हे काय नुसतं असं काय खड्डे बिड्डे होते ते असे भरून घेतले इथे असे. आणि सिलिंगवर झालेत एक हात मारून. तर वरती टॅरेसवरचं, हा टॅरेसवर जायचा रस्ता आहे बघा. इथे पण खूप खूप घाण झालेलं होतं, तर आज हे एवढं करून घेतलं बाई, खूप म्हणजे खूप घाण झालेलं. तर चला, आता फायनली माझं किचन सर्व आवरून झालं आहे आणि आज मी बोलली सर्व एकदमच करणार. तर बघा, वरच्या साईडला करून घेतलं आहे, सेकंडवाला पण करून घेतलं आहे, थर्डवाला पण केलं आहे आणि फोरवाला पण केलं आहे. असं लाईनीत घेतलं आजच्या आज करून, उद्याला काहीच ठेवलं नाही मी आणि घेतलं आहे बघा. लावते इथे भांडी लावून घेतले आणि इथे यावर स्टँडवर भांडी लावून घेतले. इथे डबे सर्व पुसले आणि स्वच्छ ह्या लाद्या पण पुसून घेतल्या, डबे पण पुसून घेतले, कारण डब्यात पीठ, तांदूळ, खाऊ आणि इतर सामान आहे आमचे. परत इथे होते तेवढे डबे आम्ही पुसून घेतले, खाली केले, घासले. हे मॅगीचा डबा घासायलाच घेतला आहे, म्हणजे घासून झाला आहे, तो सुकल्यावर मॅगी भरणार याच्यामध्ये. हे आंब्यांचे बॉक्समध्ये आंबे होते ते काढून घेतले मी. ते मी आंबे घेतले, हे 4 आंबे कापून घेतले, कारण आंबे कापून देणार ना तर खाणार. तर इथे आंबे आणि गडबडीत केली आहे टॅमॅटोची भाजी, सकाळची आमटी तिखट बनवलेली, आणि इथे पापड, कुकरमध्ये आहे भात. चला, आजचा इथेच ब्लॉग एंड करते. खूप थकली आज, कालपेक्षा आज थकली. मेन गोष्ट आज जायला पाहिजे होतं है ना हो मिस्टर, जेवायला बाहेर. तर चला, आता मी इथेच माझा ब्लॉग एंड करते आणि उद्या भेटूया. चला मग बाय बाय. तुम्हाला खरंच मनापासून माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग बाय बाय.